यापुढील स्पर्धक कोड क्रमांक 49, स्पर्धक कोड क्रमांक 49 आहे. स्पर्धक कोड क्रमांक 58 तयारीत आहेत. तर आपली वेळ सुरू होतीये आता.
नमस्कार मित्रांनो, असत्याला सिद्ध होण्यासाठी बाह्य प्रकाशाची गरज असते, परंतु सत्य मात्र स्वयंप्रकाशित असतं. मग याच प्रकारे ज्या प्रकारे the light of Asia म्हणून ओळखलं जाणारं एक सत्य म्हणजेच गौतम बुद्ध. मग याच गौतम बुद्धांनी जगाला जो स्वयंप्रकाशित होण्याचा संदेश दिलेला होता, तोच संदेश अगदी ओशोच्या साहित्यापासून ते आज दीपक चोप्रा यांच्या Buddha the story of enlightenment पर्यंत वेगवेगळ्या कथांच्या माध्यमातून सांगितला जातो. मग ज्यावेळी बुद्धांचा एक शिष्य त्यांच्याजवळ येऊन त्यांना विचारतो की ज्यावेळी आपण या जगामध्ये नसाल त्यावेळी ज्ञानप्राप्तीसाठी आम्ही कुणाची मदत घ्यायची, त्यावेळी गौतम बुद्ध त्यांना असं सांगतात की एका वाटेवरती एकदा दोन प्रवासी चाललेले होते. त्यातल्या एका प्रवाशाजवळ स्वतःचा दिवा होता, परंतु दुसरा प्रवासी मात्र पहिल्या प्रवाशाने जो प्रकाश दाखवलेला होता त्या प्रकाशावरती आपली वाट ठरवण्याचं काम करत होता. मग पुढे जाऊन एक अशी वेळ येते ज्यावेळी त्या रस्त्याला दोन फाटे फुटायला लागतात. मग त्यातला एक प्रवासी हा आपल्या रस्त्याने निघून जातो, परंतु दुसऱ्याला मात्र स्वतःजवळ स्वतःचा दिवा नसल्यामुळे त्याच अंधारलेल्या अरण्यामध्ये ती रात्र घालवावी लागते. अर्थात ज्यांच्याजवळ स्वतःचा प्रकाश नसतो त्यांना आयुष्यामध्ये असंच अडकून राहण्याची वेळ येत असते. म्हणून स्वतःचा प्रकाश हा स्वतःच निर्माण करा असं म्हणत गौतम बुद्ध जगामधल्या प्रत्येकाला सांगण्याचं काम करतात की तू स्वयंप्रकाशित हो. म्हणून आज या अंधारलेल्या जगामध्ये पिचलेल्या मनांना, तुटलेल्या स्वप्नांना आणि फुटलेल्या काळजांना त्यांच्या आतल्या प्रकाशाची जाणीव करून देत अंधारावरती प्रहार करण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 58 विषय मांडतोय, तू स्वयंप्रकाशित हो. मित्रांनो, जपानी हायकू कवी मात्सुओ बाशो असं म्हणतो की शहाण्यांच्या पावलांवरती चालू नका, फक्त त्यांनी जे सत्य शोधलंय ते सत्य शोधण्याचा प्रयत्न करा. मग मला असं वाटतं इतरांच्या ज्ञानाच्या मर्यादा लक्षात घेऊन त्यामधून स्वतःचा मार्ग तयार करणं, पण हा मार्ग तयार करत असताना स्वावलंबन, आत्मविश्वास आणि आत्मविकासाच्या बळावरती स्वतःमध्ये ज्ञानाचं तेज प्राप्त करून घेणं म्हणजेच खऱ्या अर्थानं स्वयंप्रकाशित होणं. मग आजपर्यंत कित्येक वर्षांपासून ज्यांना इतरांच्या प्रकाशावरती अवलंबून राहण्याची सवय झालेली आहे अशा लोकांच्या अंतरंगाने त्यांना स्वतःला घातलेली साथ म्हणजेच तू स्वयंप्रकाशित हो. कारण सूर्याकडून प्रकाश घेऊन चंद्र हा जगाला आपलं अस्तित्व दाखवण्याचं काम करत असतो, परंतु हाच चंद्र रात्रीच्या गर्भामध्ये पौर्णिमेला प्रकाश पेरून प्रसन्न करतो, पण अमावस्येला मात्र अंधार पेरून अप्रसन्न करतो. मग सूर्यासमोर लाचार ठरलेल्या या चंद्राच्या काळजामधला प्रत्येक काळवंडलेला डाग आपल्या अंतरंगामध्ये जीवाच्या आकांताने त्याला सांगत असतो की बाबा, तू सुद्धा स्वयंप्रकाशित हो. मग स्वयंप्रकाशित हो असं म्हणत असताना रवींद्रनाथ टागोर यांचं एक काव्य मला आठवायला लागतं, ज्यामध्ये रवींद्रनाथ टागोर असं सांगतात की ज्यावेळी फुल हे फळाला विचारतं की तू कुठं आहेस, त्यावेळी ते फळ असं उत्तर देतं की मी तुझ्या हृदयामध्येच आहे, तू फक्त तुझी क्षमता ओळख, म्हणजेच तू स्वयंप्रकाशित हो. आणि म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज असं म्हणतात की दीप घेऊन या धुंदीती अंधार, भेटे हा विचार अघटित. म्हणजे स्वतःजवळ प्रकाश असताना सुद्धा लोक अंधारामध्ये चाचपडत असतात. परंतु पाउलो कोयलो यांच्या the alchemist या कादंबरीमधला सॅन्टियागो नावाचा मेंढपाळ हा ज्यावेळी खजिन्याच्या शोधामध्ये इजिप्तच्या पिरॅमिड पर्यंत जाऊन पोहोचतो, परंतु तिथं पोहोचल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की स्पेनमध्ये असणाऱ्या ज्या चर्चच्या झाडाखाली बसून त्याला खजिन्याचं स्वप्न पडलेलं होतं, खजिना हा त्याच झाडाखाली दडलेला होता. म्हणजे खरा खजिना आणि आयुष्यामधला खरा प्रकाश हा जरी स्वतःच्या अंतरंगामध्ये दडलेला असला तरी सुद्धा तो स्वतःमधला प्रकाश शोधण्यासाठी मात्र आपल्याला सॅन्टियागो प्रमाणेच अंधारलेल्या अनुभवांचे कितीतरी उंबरठे झिजवावे लागतात. मग बुद्धांना पिंपळाच्या झाडाखाली बसून आत्मज्ञान आलंही असेल, परंतु ते आत्मज्ञान मिळवण्यासाठी त्यांना लोकांच्या दुःखांमधून प्रवास करावा लागला होता. म्हणून तू स्वयंप्रकाशित हो असं म्हणत असताना हा प्रकाश जरी स्वतःमध्ये असला तरी सुद्धा कधी कधी स्वयंप्रकाशित होण्यासाठी आपल्याला इतरांच्या ज्ञानाचा आणि इतरांच्या अनुभवांचा सुद्धा आधार घ्यावा लागतो. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. मग तू स्वयंप्रकाशित हो असं म्हणत असताना आपल्या स्वयंप्रकाशित होण्याला सुद्धा मर्यादा असतात. कारण रामायणामध्ये ज्यावेळी हनुमानाला स्वतःच्या विद्येचा विसर पडतो, त्यावेळी जामवंताला त्याला त्याच्या क्षमतांची आठवण करून द्यावी लागते. तर अखंड महाभारतामध्ये लढणाऱ्या अर्जुनाला सुद्धा वेळेप्रसंगी काय करावं हे सुचत नव्हतं. अशा वेळी त्याचा प्रकाश सुद्धा हरवला होताच की, परंतु त्यावेळी त्याच्या पाठीमागे श्रीकृष्ण हा प्रकाश भरून उभा होता. परंतु तो श्रीकृष्ण आणि तो जामवंत हा प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असेलच असं नाही. आणि म्हणूनच स्वतःहून विद्या शिकणाऱ्या एकलव्याप्रमाणे किंवा पदोपदीचा अपमान सहन करून सुद्धा केवळ स्वतःच्या सामर्थ्यावरती मृत्युंजय म्हणून स्वयंप्रकाशित झालेल्या त्या कर्णासारखं आपल्याला होता आलं पाहिजे. मग ज्यावेळी हेलन केलर नावाची एक अंध महिला स्वतःच्या अंधत्वावरती मात करते आणि एक जगप्रसिद्ध लेखिका बनून कित्येकांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पेरण्याचं काम करते, त्यावेळी ती मला स्वयंप्रकाशित होण्याचं एक खूप महत्वाचं उदाहरण वाटायला लागते. मग आज सुद्धा ज्यावेळी मी पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये स्वतःच्या अपंगत्वावरती मात करत या भारत देशाला पदक मिळवून देणारे खेळाडू पाहतो, त्यावेळी मात्र सर्व काही व्यवस्थित असताना सुद्धा केवळ स्वतःच्या नाकर्तेपणामुळे आपल्या आयुष्याला अंधाराच्या गर्तेत ढकलणाऱ्यांना मला सांगावंसं वाटतं की तुम्ही सुद्धा स्वयंप्रकाशित व्हा. पण मुळात स्वयंप्रकाशित होणं का महत्वाचं आहे? तर मला असं वाटतं, आजच्या या असत्य कथनाच्या काळामध्ये जिथं काळ्याचं पांढरं करून सांगितलं जातं.
जिथं धर्माचा प्रकाश म्हणून अधर्माची आग दिली जाते, विकासाच्या वणव्यामध्ये संस्कृतीची राख केली जाते आणि लोकशाही संपन्न असणाऱ्या देशामध्येच स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वांची होळी पेटवली जाते, त्यावेळी रक्षण करणारा प्रवास आणि राख करणारी आग यांच्यामधला फरक ओळखता येण्यासाठी आपलं शहाणपण जपत आपल्याला स्वयंप्रकाशित होता आलं पाहिजे. मग त्यासाठी विवेकाच्या दिव्याला लागलेली अविवेकाची काजळी आपल्याला पुसता आली पाहिजे. ती काजळी पुसून आपण किमान त्या काजव्या इतकं तरी स्वयंप्रकाशित होऊ, इतकाच माफक आशावाद. शेवटी शांताराम नांदगावकर यांच्या शब्दात फक्त इतकंच की जळताना मंत्र देतो जगा जळण्याचा, दुःखाच्या तिमिरा सदैव संपवण्याचा, चैतन्य अहिंसा सत्य दयेचे तूच रूप मूर्त हो, तू स्वयंदीप हो, तू स्वयंदीप हो. मनपूर्वक धन्यवाद.
कोड क्रमांक 58 साठी लागलेली वेळ आहे 6.